मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि त्याचा जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या योजनेअंतर्गत दीड हजार रुपये मित्रांनो महिलांना भेटणार आहेत. तर ते कोणत्या महिलांना भेटणार आहेत, त्याची पात्रता काय असणार आहे आणि या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे की ऑफलाईन भरायचा आहे किंवा या योजनेसाठी लागणारे महत्त्वाचे कागदपत्रे कोणकोणते असणार आहेत आणि या योजनेचा फॉर्म किती तारखेपासून किती तारखेपर्यंत भरता येणार आहे, त्यासोबत जे दीड हजार रुपये भेटणार आहेत तुम्हाला कोणत्या तारखेला भेटणार आहेत, याची संपूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहून घ्या, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. हा जी आर आहे, जी आर दिनांक तुम्ही पाहून घ्या अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस म्हणजेच कालचाच हा जी आर आहे मित्रांनो. तर यामधील महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूयात. तर मित्रांनो, योजनेचे स्वरूप सर्वात पहिलं आपण पाहूया. यामध्ये तुम्ही पाहू शकता पात पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा दीड हजार इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे द्वारे दीड हजारपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता ज्या कोणी पात्र महिला आहेत त्यांना दर महिन्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच मित्रांनो तुमच्या आधारशी जो बँक खातं लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये महिन्याला दीड हजार दिले जाणार आहेत. आणि त्यासोबत तुम्ही जर कोणत्या दुसऱ्या योजनेचा एक्झाम्पलसाठी सांगतोय नऊशे रुपये जर तुम्ही फायदा घेत असाल दुसऱ्या योजनेचा तर या योजनेअंतर्गत पंधराशेमधून नऊशे मायनस करून म्हणजेच मित्रांनो सहाशे रुपये तुम्हाला अशा प्रकारे या योजनेद्वारे दिले जाणार आहेत. तर आता नेक्स्ट तुम्ही इथे पाहू शकताय योजनेचे ला लाभार्थी कोण असणार आहेत तुम्ही इथे पाहून घ्या. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. एकवीस ते साठ वर्षाच्या आतील महिला मित्रांनो, ज्यामध्ये विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यामध्ये असणार आहेत. तर या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असायला पाहिजे तर तुम्ही इथे पाहून घ्या. या योजनेसाठी पात्र लाभार्थी कोण असणार आहेत तर तुम्ही पाहून घ्या. लाभार्थी हा महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजेच मित्रांनो महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यासाठी पात्र असणार आहेत.
तीन नंबरला पाहू शकताय, किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत, म्हणजेच एकवीस ते साठ वर्षापर्यंत ज्या कोणी महिला असतील त्यांना याचा लाभ हा घेता येणार आहे. त्यासोबतच सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजे ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्याकडे बँक खातं असणं गरजेचं आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजेच मित्रांनो या योजनेसाठी कोणती महिला पात्र आहे तर ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे त्या महिलासुद्धा यासाठी पात्र असणार आहेत. यासाठी मित्रांनो महत्त्वाचे डॉक्युमेंट आपण पाहणार आहोत आणि अपात्रतासुद्धा पाहणार आहोत. मित्रांनो आता आपण हे योजनेचे लाभार्थी पात्रता पाहिले, आता अपात्रता आपण पाहूयात. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहून घ्या, या योजनेसाठी अपात्र कोण असणार आहे तर ज्यांच्या कुटुंबांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक आहे. म्हणजे मित्रांनो ज्या कुटुंबांचे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या कुटुंबातील महिला या योजनेस पात्र नसणार आहेत, म्हणजे या योजनेचा लाभ त्यांना घेता येणार नाहीये. दोन नंबरला ज्याच्या कुटुंबातील सदस्य आय करदाता असतील त्यांना सुद्धा याचा लाभ घेता येणार नाहीये. तीन नंबरला ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सहकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही, तिथे सांगण्यात आलेलं आहे. तर चार नंबरला तुम्ही इथे पाहू शकता, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजारपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर, म्हणजेच मित्रांनो अजून ही योजना सोडून मित्रांनो अजून दुसऱ्या काही योजना आहेत, त्या योजनेमध्ये मित्रांनो योजनेअंतर्गत तुम्हाला दीड हजारच्या वरती जर लाभ भेटत असेल तर ते महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र नाही आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत त्यांनासुद्धा लाभ भेटणार नाही आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत त्यांनासुद्धा याचा लाभ घेता येणार नाही आहे. सात नंबरला ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे, हा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे त्यांनासुद्धा याचा लाभ घेता येणार नाही आहे. ज्यांच्याकडे चार चाकी वाहने आहेत, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणी करत आहेत त्या महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही आहे. तर थोडंसं आपण वरती येऊयात. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येणार येईल असं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो तुम्ही इथे पाहिलेलं आहे. तर आता मित्रांनो या योजनेसाठी डॉक्युमेंट जे कागदपत्र आहेत मित्रांनो ते कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत तर हे आपण पाहूयात.
तर सर्वात पहिलं एक नंबरचं डॉक्युमेंट तुम्ही पाहू शकता मित्रांनो, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज हा करायचा आहे मित्रांनो. या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज हा करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्यांचे आधार कार्ड तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखलासुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपर्यंत असणे अनिवार्य आहे. म्हणजे मित्रांनो या योजनेसाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखलासुद्धा लागणार आहे आणि ते उत्पन्न अडीच लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रतसुद्धा इथे लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्रसुद्धा इथे लागणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो इथे आठ डॉक्युमेंट तुम्हाला देण्यात आलेले आहेत या योजनेसाठी फॉर्म भरत असताना. तर या योजनेचा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन मार्गाने भरायचा आहे मित्रांनो, ऑफलाईन मार्गाने सुद्धा इथे सुविधा काही दिलेल्या आहेत, तर आपण ते पुढे पाहूयात. तर इथे लाभार्थ्याची निवड आहे मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम प्राधिक अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी व कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत अधिकारी हे सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या आहेत. जे यांच्या जबाबदाऱ्या आहेत मित्रांनो तुम्ही ते पाहून एक वेळेस घेऊ शकता. त्यानंतर या योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे तुम्ही पाहू शकता. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. म्हणजे मित्रांनो तुम्ही या योजनेचा फॉर्म हा ऑनलाईन घरबसल्याही भरू शकता किंवा तुम्ही अंगणवाडीमध्ये जाऊन भरू शकता, सुविधा केंद्रावरती जाऊन भरू शकता, वेबसाईटच्या माध्यमातून किंवा मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन दिलं जाईल, त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही फॉर्म हा भरू शकता. तर इथे पाहू शकता पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल असं सांगण्यात आलेलं आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल, म्हणजेच ज्या महिलांना मित्रांनो ऑनलाईन फॉर्म हा भरता येत नसेल तर त्यांच्यासाठी ही सुविधा दिलेली आहे. अंगणवाडी सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील असं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. आता इथे सर्वात महत्त्वाचे तुम्ही पाहून घ्या, कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाचा विषय मित्रांनो आपण हे पाहूयात की या योजनेची अंमलबजावण्यासाठीची कार्यमर्यादा, म्हणजेच मित्रांनो ऑनलाईन फॉर्म हा केव्हा चालू होणार आहे, त्यानंतर याची संपूर्ण माहिती तुम्ही इथे पाहू शकता. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीसपासून होणार आहे. म्हणजेच मित्रांनो एक जुलै दोन हजार चोवीसला ऑनलाईन ॲप्लिकेशन या योजनेचे चालू होतील. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक तुम्ही पाहू शकता पंधरा जुलै दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकत प्राप्त करण्याचा कालावधीसुद्धा इथे देण्यात आलेला आहे, जे की सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस आहे. तक्रार हरकतींचे निराकरण करण्याचा कालावधी एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै आहे. त्यानंतर अंतिम यादी प्रकाशन दिनांक एक ऑगस्टला फायनल यादी ही काढली जाईल. त्यानंतर लाभार्थ्यांच्या बँकेमध्ये ई के वाय सी करण्याची तारीख दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर लाभार्थी निधी हस्तांतरण म्हणजेच मित्रांनो चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला तुमच्या बँक खात्यामध्ये हे दीड हजार ट्रान्सफर केले जाणार आहे. त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येकी महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत, म्हणजेच मित्रांनो फायनल यादी झाल्याच्यानंतर चौदा ऑगस्टला पहिला पेमेंट हा पडणार आहे. त्यानंतर मित्रांनो जर महिन्याला पंधरा तारखेच्या आत हा निधी वितरित केला जाणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो ही एक महत्त्वाची आणि जबरदस्त अशी योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी होती, ज्या की ज्या योजनेचं आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहितीही पाहिलेली आहे. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.